चला तर मंडळी, आज करूयात कोसळता पाऊस आणि वाफाळता चहा यासोबत खाण्यासाठी मस्त आणि जबरदस्त असा गरमागरम खमंग कुरकुरीत कमी तेलकट आणि पौष्टिक असा masala vada कसा करायचा ते पाहूयात. masala vada बनवण्यासाठी सुरुवातीला इथे मी एक वाटी हरभऱ्याची डाळ दोन पाण्याने चांगली स्वच्छ धुवून घेतली आणि यामध्ये भरपूर पाणी घालून दोन तीन तासासाठी भिजत ठेवलेली होती. तर आता आपली इथे डाळ अगदी व्यवस्थित भिजलेली आहे. हरभऱ्याची डाळ अशी बोटाने प्रेस करून बघितली तर याचे अगदी सहज दोन तुकडे होतात. याचाच अर्थ आपली डाळ जी आहे ती अगदी व्यवस्थित भिजलेली आहे. हरभऱ्याची डाळ तर इथे आपली छान भिजलेली आहे. आता काय करायचंय, या डाळीपैकी साधारण दोन ते तीन चमचे डाळ आपल्याला बाजूला काढून ठेवायची आहे. याचा वापर आपण पुढे जाऊन करणार आहोत. तर हे बघा, दोन चमचे डाळ मी बाजूला काढून घेतली. यानंतर इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. या मिक्सरच्या भांड्यामध्ये भिजवलेल्या डाळीपैकी थोडीशी डाळ आपल्याला काढून घ्यायची. साधारण तीन ते चार चमचे इतकी डाळ मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतली. आता काय करायचंय, यामध्ये आपल्याला एक इंच दालचिनीचा तुकडा, तीन लवंगा घालायच्या आहेत, अर्धा चमचा जिरं घालायचं, त्याचबरोबर एक चमचाभर कच्ची बडीशेप यामध्ये घालायची, अर्धा इंच आल्याचे तुकडे मी यामध्ये घातले, तीन चार लसणाच्या पाकळ्या घालायच्या आणि पाणी न घालताच हे असं छान जाडसर आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर हे बघा, हे मस्त जाडसर असं मी वाटून घेतलं आणि आता यानंतर शिल्लक राहिलेली जी डाळ होती ना त्यातलं सुद्धा पाणी आपल्याला व्यवस्थित निथळून घ्यायचं आहे आणि ही भिजवलेली डाळ आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे. तर लक्षात ठेवा, ही डाळ वाटून घेत असताना यामध्ये पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही, नाहीतर हे मिश्रण सैलसर होऊ शकतं. डाळ भिजलेली आहे त्याच्यामुळे यामध्ये पाण्याचा अंश असतोच, म्हणून डाळ वाटून घेत असताना यामध्ये पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. पाणी न घालताच आपल्याला ही डाळ मिक्सरवर फिरून थोडीशी जाडसर अशी वाटून घ्यायची. डाळ मिक्सरवर फिरून जाडसर वाटून घेतली. इथे तुम्ही बघू शकता यामध्ये डाळीचे तुकडे सुद्धा शिल्लक राहिलेले आहेत. खूप जास्त याला बारीक असं वाटून घ्यायचं नाही, बारीक अशी याची पेस्ट करायची नाही. मिश्रण मी एका भांड्यामध्ये काढून घेतलं. त्यानंतर यामध्ये एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. तीन ते चार बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या मी यामध्ये घातल्या. थोडीशी हळद घालायची. एक चमचाभर मी यामध्ये लाल तिखट घातलेलं आहे. सोबतच सात ते आठ बारीक चिरलेली कढीपत्त्याची पानं आणि मूठभर बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये घालायची. त्याचबरोबर आपण जी सुरुवातीला भिजवलेली डाळ काढून ठेवलेली होती ना, ती दोन चमचे हरभऱ्याची डाळ मी यामध्ये घातली. आता या मिश्रणाला छान असं बाइंडिंग यावं, वडे कमी तेलकट आणि जास्त कुरकुरीत व्हावेत याकरता दोन चमचे मी यामध्ये तांदळाचं पीठ घातलेलं आहे. चवीपुरतं मी यामध्ये मीठ घातलं आणि आता या मिश्रणाला चांगलं मिक्स करून आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे.
आता हे मिश्रण तयार करत असताना यामध्ये सुद्धा आपल्याला इथे पाण्याचा वापर करायचा नाही. या उलट जर हे सैलसर झालेलं असेल तर आणखीन यामध्ये तुम्ही ज्वारीचं पीठ किंवा तांदळाचं पीठ सुद्धा घालू शकता, ज्यामुळे वडे छान कुरकुरीत होतील आणि मिश्रणाला चांगलं बाइंडिंग येऊन थोडासा दाटसरपणा येईल. तर हे बघा, हे मिश्रण असं छान मी तयार करून घेतलेलं आहे. मसाला वडा बनवण्यासाठी हे अशा पद्धतीनेच आपल्याला घट्टसर असं मिश्रण तयार करायचं आहे, म्हणजे वडे छान कुरकुरीत आणि मस्त खुसखुशीत होतात. आता याचे आपण वडे तयार करून घेऊ. मुठीमध्ये मावेल तितका पिठाचा गोळा घेतला, याला थोडंसं गोलाकार करून घेतलं आणि वड्यांचा चपटा आकार मी याला देऊन घेतलेला आहे. तर हे बघा, हे असे थोडेसे चपट्या आकाराचे वडे तयार करून घेतले. खूप जास्त जाड नाही किंवा खूप जास्त पातळ नाही, हे असे मध्यम जाडीचे छान एकसारखे आपल्याला वडे तयार करून घ्यायचे आहेत. आता शिल्लक राहिलेल्या मिश्रणाचे सुद्धा आपल्याला अशाच पद्धतीने छान एकसारखे मध्यम जाडीचे गोलाकार असे वडे तयार करून घ्यायचे आहेत.
तर इथे मी काही वडे तयार करून घेतलेले आहेत. आता हे वडे आपण तळून घेऊ. वडे तळण्याकरता कढईमध्ये तेल चांगलं गरम करून घेतलं. तेल चांगलं तापलं की गॅस मध्यम करायचा आणि तेलामध्ये मावेल इतके वडे आपल्याला तेलामध्ये एक एक करून सोडायचे आहेत. तर तेलामध्ये वडे सोडल्याबरोबर लगेचच याला झाऱ्या लावायचा नाही. तर एक अर्ध्या मिनिटानंतर वड्यांनी चांगला आकार धरला, हलकासा रंग वड्यांचा बदलल्यानंतर वडे दुसऱ्या बाजूने तळण्याकरता पलटवून घ्यायचे. तर दोन्ही बाजूने छान उलटसुलट करत साधारण तीन ते चार मिनिटं आपल्याला वडे मस्त असे कुरकुरीत होईस तोपर्यंत हलक्याशा सोनेरी रंगावरती चांगले तळून घ्यायचे. तर हे बघा, साधारण तीन ते चार मिनिटं वडे मी मंद ते मध्यम गॅसवरती चांगले तळून घेतले. वडे मस्त असे कुरकुरीत झाले, खरपूस तळले गेले की आपल्याला वडे तेलातून बाजूला काढून घ्यायचे.
जर तुम्हाला याचे वडे तयार करायचे नसतील तर याच पिठाचे तुम्ही भजीसुद्धा करू शकता. या पिठापासून तयार केलेले भजीसुद्धा आतून छान खुसखुशीत होतात आणि वरून मस्त कुरकुरीत. तर हे बघा, इथे मी काही वडे तळून घेतलेले आहेत. वडे तुम्ही बघू शकता अजिबात तेलकट झालेले नाहीयेत, मस्त असे कुरकुरीत झालेले आहेत आणि छान खरपूस तळले गेलेले आहेत. याचा तुम्ही आवाज ऐकू शकता, यावरून तुमच्या लक्षात येईल की वडे किती छान कुरकुरीत झालेले आहेत. तर इथे मी एक वडा तुम्हाला तोडून दाखवते, यावरून तुमच्या लक्षात येईल की हे वडे आतून किती मस्त खुसखुशीत झालेले आहेत आणि बाहेरून छान असे कुरकुरीत. अशा रीतीने खाण्यासाठी तयार झाले आपले हे मस्त असे गरमागरम कुरकुरीत मसाला वडे.
तर वाफाळत्या चहासोबत खाण्यासाठी हा मस्त असा गरमागरम कुरकुरीत मसाला वडा तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. आणि आजची ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर जरूर एक लाईक करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.